चालत्या रिक्षामध्ये त्रास होऊ लागल्याने ती रस्त्याच्या कडेला थांबवताच रिक्षातून खाली पडून संजय आधार शिंपी वयवर्ष 55 यांचा मृत्यू झाला. नेमकं काय घडलं पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अर्जुन नगरमधील रहिवासी असलेले संजय शिंपी हे रिक्षाचालक होते. रविवारी होळीचा सण असल्याने दुपारी 1 ते 1:30 वाजेदरम्यान शिंपी यांनी घरी जेवण केलं व ते रिक्षा घेऊन बाहेर पडले होते. ते बस स्थानकाकडून जिल्हा क्रीडा संकुलाकडे रिक्षा क्रमांक MH 19 CW 3167 घेऊन जात असताना पोलीस अधीक्षक कार्यालयासमोरील रस्त्यावर त्यांना त्रास होऊ लागला. त्यामुळे त्यांनी रिक्षा थांबवली व काही क्षणातच ते खाली कोसळले. आजूबाजूच्या नागरिकांनी धाव घेऊन त्यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मयत घोषित केले. घटनास्थळावरील परिचयातील व्यक्तीने शिंपी यांच्या कुटुंबियांना घटनेची माहिती दिली. त्यावेळी कुटुंबीय व इतर नातेवाईक रुग्णालयात पोहोचले. रविवारी रोजी जळगावचा पारा 40 अंशावर पोहोचला, त्यामुळे उन्हाचे चांगले चटके जाणवत होते. शिंपी यांना भर दुपारी उष्माघाताचा फटका बसला की काय अशी शक्यता वर्तवली जात आहे. तसेच शिंपी यांना हृदयाचाही त्रास असल्याने त्यांना हृदयविकाराचा झटका आला की काय हे नेमकं शवविच्छेदनानंतर स्पष्ट होणार आहे. ऐन होळी सणाच्या दिवशी घराचा आधार गेल्याने शिंपी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.